नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 23 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आमदार PN Patil अनंतात विलीन, हजारोंच्या साक्षीने शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपल्याची व्यक्त होतीये भावना. शेतकरी वनसंरक्षणात झालेल्या वादावादीत वातावरण तापलं. ॲडव्होकेट संतोष मळवीकर आणि माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या मध्यस्थीनंतर झाली चर्चा. शेतजमीन आम्हालाच मिळावी यासाठी गुळंबे येथील शेतकरी आक्रमक. वजरे गावचा सिटी सर्वे ग्रामपंचायतीला आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता झालाय परस्पर. ग्रामपंचायतीनं केलाय नव्याने सर्वे मागणीचा ठराव. सरपंचांनी दिलंय जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाला मागणीचं निवेदन. हरपवडे माजी सरपंच पत्नीचा आत्मदहन करण्याचा इशारा. गावच्या रासुबाई मंदिर बंदचा प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांसह इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलं निवेदन. सुमारे 2 दशकाच्या खंडानंतर मिळालेल्या माहेरच्या प्रेमाने सुखावली अक्कूबाई. मजरे जट्टेवाडीच्या ग्रामस्थांनी जपला अनोखा स्नेहाचा धागा. श्री जय बजरंगबली आणि आम्रवृक्ष सेवा प्रतिष्ठानने घेतला पुढाकार. देशपांडे हॉस्पिटलमध्ये घेण्यात आले रक्तदान शिबिर. लायन्स ब्लड बँकेच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. डॉक्टर शैलेश देशपांडे यांच्यासह सर्व स्टाफने केलं उत्स्फूर्तपणे रक्तदान.